पोरी, पहिले तर काळ्या मातीमध्ये खड्डं करायचं, तर खड्ड्यामध्ये जाळ करायचा. जाळामध्ये टाकायच्या एक पोतडी गवऱ्या. गवऱ्या पेटोस तर आता पीठ भिजायला घेऊ. 1 किलो गव्हामध्ये हाताच्या मुठा भरून मक्का टाकायची. ते गहू चक्कीतून जाडसर दळून आणायचे. कुटलेला ओवा, मीठ टाकून पीठ भिजून घ्यायचं. पीठ भिजवताना जास्त पाणी वापरायचं नाही. नंतर तेल टाकून पिठाचा घट्ट गोळा बनवायचा. आता ह्याच पिठामधून एक गोळा तोडा, गोल करा आणि त्याची वाटी तयार करा आणि पुन्हा छोटासा गोळा घ्या. छोटा गोळा तेलामध्ये बुडवा. हा तेलानं भरलेला गोळा वाटीमध्ये ठेवा आणि याचा करा आता चेंडू तयार, मोठा आणि गोल. अशाच प्रकारे सर्व गोळे तयार करून घ्यायचे. पोरी, आज आपण विदर्भ स्पेशल रोडगे बनवत आहे. खायला तर भन्नाट चवीचे लागतात. बनवणं मात्र थोडंसं अवघड आहे. कळसाचं पान घ्यायचं, त्याच्यावर हा गोळा टाकायचा, पुन्हा पान ठेवायचं. जे आपण गौऱ्याचा जाळ केला होता, गौऱ्याचा इस्तो झाला की त्याच्यावर भाजायला ठेवायचं. रोडगे भाजताना मात्र आलटून पलटून करत राहायचं. चारी बाजूनं रोडगा भाजायला पाहिजे, याची काळजी घ्यायची. फक्त भाजताना चटके लागतात पोरी. टाक्याच्या वर रोडगे भाजले की रोडगे मातीमध्ये पुरायचे, तिच्यावर पुन्हा जाळ लावायचा, म्हणजे रोडगे चांगले भाजले जातात. विदर्भामध्ये रोडग्या संग तोंडी लावायला वांग्याची भाजी बनवली जाते. पहिले तर वांगे कापून घ्यायचे, नंतर वांगे स्वच्छ धुवायचे. आता वांग्याला लागणाऱ्या सामानाची तयारी करायची. तर लसूण सोलून घ्यायचा, कांदा कापून घ्यायचा, टमाटे कापून घ्यायचे. नंतर भाजलेले शेंगदाणे, उलसं खोबरं चांगलं कुटून घ्यायचं. खोबरं नाही भाजलं तरी चालतं. नंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर फक्त वेगवेगळं कुटून घ्यायचं. या संघ वांग्याची भाजी तर करतात, पण वरण पण करतात पोरी. वरणामध्ये रोडगे चुरतात, तोंडी लावायला वांग्याची भाजी खातात. त्यामध्ये टाका तेल. ह्या भाजीमध्ये जास्तच असतं. ही भाजी तरीची असती. त्यामध्ये कांदा टाकला की नंतर लसूण टाकायचा. लसूण चांगला परतवायचा, नंतर अद्रक टाकायची. अद्रक परतली की नंतर टमाटे टाकायचे. आता होऊ द्या सर्व खमंग. कांदा टमाटर चांगलं परतले की नंतर टाका मिरची पावडर, टाका घाटी मसाला, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट, सर्व परतू द्या. नंतर टाका हळद. पुढे मसाले टाकले ते परतू द्या चांगले. नंतर कुटलेली कोथिंबीर, कोथिंबीर पण चांगली परतू द्या. नंतर उलसक पाणी टाका. आता संपूर्ण मसाला चांगला गदगद कडू द्या, पर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत. मसाला कडला की तिच्यामध्ये नंतर कापलेले वांगे सोडा. वांगे पण मसाल्यामध्ये चांगले परतू द्या. जेवढे चांगले वांगे मसाल्यामध्ये परतणार तेवढीच वांग्याची भाजी चवदार बनणार. फक्त या वांग्याच्या भाजीमध्ये रस्सा बनवतात पोरी. तेव्हा पाणी टाकशील तर गरम करून टाकशील. थंड पाणी वांग्याच्या भाजीत अजिबात टाकायचं नाही. नाहीतर टाक थंड पाणी, घाल भाजीची चव. त्यामध्ये कोथिंबीर पडेल म्हणसर, नाही तर कचरा पडला. झाकण ठेवा आणि चांगलं वांग गदगद कडू द्या. जेवढं वांग नरम होणार तेवढंच खायला चवदार लागणार. लास्टला रोडगे काढून घ्यायचे मातीतून. रोडगे काढताना छोटीशी काडी घ्यायची, म्हणजे चटके लागत नाही हाताला. अशा प्रकारे पोरी रोडगे बनवले जातात. तर रोडगे बनवायला वावर लागतं. रोडग्याच्या वर जी पण राख लागली असेल तर अशा प्रकारे काढून घ्यायची, तर कपडा घेऊन पुसून घ्यायची. झाली मग पोरी वांग्याची भाजी, गरमागरम रोडगे. आता हवं फक्त वरण आणि तूप. मला मग वाढते ताट, बसा जेवायला.